प्लास्टिक ग्लास व पन्नी वापरण्यास बंदी असताना सुद्धा शहरात अनेक दुकानदार सर्रासपणे प्रशासनाच्या आदेशाची पायमल्ली करीत आहेत. अशांवर मनपाने प्लास्टिक निर्मूलन धडक कारवाई केली. ही कारवाई बडनेरा शहरातील सोमवार बाजारात राबवून अनेकांकडून 5,000 सह 10,000 रुपयांपर्यंत दंड वसूल करण्यात आला. या मोहिमेत अनेक मनपा अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला.
प्लास्टिक वापरणे कायद्याने गुन्हा असताना देखील शहरात सर्रासपणे अनेक दुकानात अनेक दुकानदार प्लास्टिकचा वापर करीत आहे. यात मनपा प्रशासन सुद्धा अनेक वर्षांपासून कारवाई करीत आहे, मात्र आजही खुलेआम प्लास्टिक साहित्याचा वापर नागरिक करीतच आहे. अशात आता पुन्हा मनपा बडनेरा झोन अधिकाऱ्यांना कारवाई करण्याची जाग आल्याचे दिसून आले. अशात बडनेरा शहरात सोमवार बाजारात धडक कारवाई मोहीम राबविण्यात आली. बडनेरा उपायुक्त यांच्या आदेशाने झोन क्रमांक 04 वतीने प्लास्टिक मोहीम राबविण्यात आली. या दरम्यान परिसरातील सर्व आस्थापने प्लास्टिक पन्नी तपासणी केली असता दुकानात प्लास्टिक ग्लास व प्लास्टिक साहित्य आढळून आल्याने दोन दुकानदाराकडून प्रत्येकी 5,000 रुपये सह 10,000 रुपये दंड वसूल करण्यात आला. या मोहिमेत ज्येष्ठ स्वास्थ्य निरीक्षक शारदा गुल्हाने, स्वास्थ्य निरीक्षक vikkijethe व झोनचे स्वास्थ्य निरीक्षक उपस्थित होते.